गेल्या 8 महिन्यांपासून विविध सरकारी विभागांकडून कंत्राटदारांना विकास कामाचे पैसे मिळालेले नसल्यामुळे आणि कामाच्या कालावधीसाठी दंडमुक्त मुदतवाढ, ठेवी आणि अतिरिक्त रक्कम परत करणे आणि रखडलेल्या प्रकल्पांसाठी निधी जाहीर करणे समाविष्ट आहे. निधीची कमतरता आणि काम सुरू ठेवण्यासाठी दबाव यामुळे कंत्राटदारांना आर्थिक आणि अगदी आत्महत्येच्या विचारांना तोंड द्यावे लागत आहे. या संदर्भात राज्य अभियंता संघटनेच्या वतीने अनेकदा मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्री यांच्याकडे पत्रव्यवहार करण्यात आले, तरीसुद्धा कोणत्याच प्रकारची दखल न घेतल्यामुळे अखेर मंगळवारी 19 ऑगस्टपासून राज्य अभियंता संघटना अमरावती जिल्ह्याच्या वतीने सार्वजनिक बांधकाम विभाग कार्यालयाबाहेर धरणे आंदोलनाला सुरुवात करण्यात आली आहे. लवकरात लवकर मागण्या पूर्ण कराव्यात, अन्यथा यापेक्षाही तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा यावेळी देण्यात आला.
नमस्कार, मी विशाल बाळासाहेब खडसे, तालुका अध्यक्ष, महाराष्ट्र इंजिनियर असोसिएशन, अचलपूर.
काय विषय आहे नेमका आंदोलनाचा?
आंदोलनाचा विषय असा आहे की आमचे युवा कंत्राटदार माननीय हर्षल पाटील यांनी आत्महत्या केलेली आहे. अशी पाळी कोणावर येऊ नये म्हणून आम्ही हा आजचा आंदोलनाचा, उग्र आंदोलनाचा पवित्रा उघडला आहे. आणि माझं अजून एक हे आहे की काही काही पैसे आपल्या जिल्हाधिकारी कार्यालयात आलेले आहेत, पण ते वितरित करीत नाही. मागच्या चार म्हणजे चौथ्या महिन्यात, एप्रिल महिन्यात पैसे आलेले आहेत, पण ते तिथून वितरित करत नाही. म्हणजे अशी ही अडवणूक आमची करत आहे. आता ही अडवणूक कशासाठी आहे हे आम्हाला समजत नाही. आम्ही त्यांच्याजवळ वेळोवेळी पाठपुरावा करत आहे, पण ते आमचे पैसे वितरित करीत नाही आहे.
असेच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी VIDHARBHA KI SHAN NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा लाईक, शेअर करायला विसरू नका.